नमस्कार श्रोते हो, sahitya pandhari या कथाकथन चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. श्रोते हो, तुम्ही ऐकताय लक्ष्मीकमल गेडाम लिखित त्या मध्यरात्रीनंतर ही कादंबरी, आज भाग 14वा. रंगू नेहमीप्रमाणे बाया सांगायला गेली होती. रमाबाय, रमाबाय, आहे का हो घरी? रंगूनं आवाज दिला. रमा तर गेली व खोली सोडून. तिले 3-4 महिने होते आता. उन्हाळ्यातच ते गेली की मो वाढले. मले नाही माहिती बाई, मी समजाऱ्यानं बिमार होती. महिना बिमारीत गेला आणि मग हवा पालट म्हणून बहिणीकडे गेली ती. 2-2.5 महिने तिकडंच राहिली. 2-3 दिवस झाले तिकडून आली तर, म्हणून मला माहीतच नाही बाई कुठं काय नवं घडलं ते. मी येऊ काय रमाच्या बदली? मले बलावत जाय ना. येन तर मग उद्यापासूनच ये. रंगू, गंगू, अलोखी आणि अशाच 10-15 जणी शेतात काम करत होत्या. अचानक दांड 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 पावसाचा शिरवा आला. सर्व बायका निंदनाच्या तासावरनं उठल्या. ओलं होऊ नये म्हणून आंब्याच्या झाडाखाली उभ्या राहिल्या, तरीही पावसाचे सपकारे त्यांना लागतच होते. खरं तर ओलं होणे परवडते, पण कोणत्याच हिरव्या झाडाखाली उभं नाही राहू पाण्या पावसाचं. कडाडणाऱ्या इजापाडाचं भेव राहते ना झाडावर. आता ह्या सिरवा काही लवकर थांबाचं चिन्ह दिसत नाही. चला त्या खोपडीत थांबू, त्यांच्यापैकी एक जण बोलली. खोपडीत मालक असं ना हो, आज तर मोठे मालकही दिसले होते मले. बरे नाही वाटत मोठ्या माणसंही पुढं उभं राहणं. अहो पण ते आपल्या खोलीत असं आराम करत, आपण बाहेर थांबू आडोशानं, पण या झाडाखाली नको. चला बरं सर्वजणी. तिसरीनं एक प्रकारे आज्ञा केली आणि सर्वजणी खोपडीजवळ आल्या. ही खोपडी म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचं बांधलेलं 2-3 खोल्यांचं घरच, पण बोलण्याची पद्धत मात्र खोपडी. अशी खोपडी बहुतेक श्रीमंतांच्या शेतात असतेच. तिथे शेतमालकाला आराम करण्यासाठी एका खोलीत तशी व्यवस्था असते आणि दुसऱ्या खोलीत शेतीचं आवश्यक ते सामान असतं. प्रसंगी चहा पाणी, खाणं पिणं, मालकाच्या स्वभावागुणानुसार पत्ते खेळणं किंवा वाचन करणं ही सगळी व्यवस्था असते इथे. याच खोपडीच्या आसऱ्यानं सगळ्याजणी तिथे उभ्या राहिल्या आणि त्यांच्या शिळोप्याच्या गप्पांना ऊत आल्या. गंगू बुढीनं कुसुमला विचारलं, कुसुम, सोभी आली होती नवा आखाडीले, गेली काय? दिसली होती तेव्हा म्या तिला तिची खुशाली विचारली तर बाई ते महासंघ धड बोलली नाही व. माहे भासे तिथंच राहते, शांताराम पाटलाच्या वाड्याजवळच घर आहे. त्या हिच्याबद्दल सांगणार होती बाई मी तिले. 2 दिवस राहिली न गेली न माय, आणि आताशा आपल्या विचारात राहते.
काय बोलणं मग ते तुमच्या संग? का होऊन व कायचा विचार करते सोभी? वाड्यात खायला प्यायले काही कमी नाही बाई. खा प्यायले असलं म्हणजे झालं का जी अवसार? तसं असतं तर श्रीमंताईनं पोरीचं लगीनच नसते केले, पोरी कुवाऱ्या ठेवल्या असते. पण आयुष्यात माणसाले आणखीन काही लागतं ना. जगातले सगळे सुख एकीकडं आणि नवऱ्याचं सुख एकीकडं. कुसुम उदासपणे म्हणाली. काहून ब मोठ्या घरी पडली आणि पोटानं आडली अशी तिची गत झाली का व? का तोंड दाबून तिला बुक्क्याचा मान सहन करायला लागते बाई? मला वाटत होतं असंच होईन म्हणून. मी या गायकवाड पाटलाच्या घराण्याले चांगलं ओळखून आहे बाई. घरची करते देवा देवा आणि बाहेरची ले चोळी सिवा, असं पिढी दर पिढी चालतच आहे का अजूनही त्यांचं? म्हणजे समजा इतिहास मला माहिती आहे त्या मोहन पाटलाच्या आज्या पंज्याचा. त्याईच्या इस्टेटी कशा फुगल्या, कुळ कायद्यात निघालेले वावरं त्याईनं सस्त्यात कसे पचवले. गंगूबोडीचं गायकवाड पुराण सुरू झालं. तेव्हा रंगून कुसुमला हाताच्या कोपरानं धक्का देऊन इशारा केला आणि मग हळूच तिच्या कानात कुजबुजली, हिच्या पुढं काय बोलू नको, ते गंगूबुडी लावालावी करायला लय वाजता दे. उगं नाही तिला समजे लोक लावालावीवाली बुडी म्हणत, चालता बोलता पेपर वर्तमानपत्र असं म्हणते तिले. तरीही गंगूबुडीचं मात्र गायकवाड पुराण सुरू होतं. त्यावेळी सगळा प्रकार लक्षात घेऊन कुसुमच म्हणाली, जाऊ द्या ना माय गंगूआजी, करणारे त्याईच्या काळातून करून जाते, बोलणाऱ्यालाच उलटं पाप लागते आणि आपण कायले कोणाचं पाप आपल्या अंगाले लावून घ्यावं? जाऊ द्या ना, आपण आपल्यापुरतं पाहावं बाप्पा. पावसाचा सिरावा उघडला, चला आपल्या आपण पाथावर जाऊ. तिसरी मध्येच बोलली. लगेच सगळ्या जणी आपापल्या पाथवर गेल्या. रंगूबाई, खुरपेले मातीचे पेंड चिकटते व आता काही निंदन होत नाही, सांगाव काय मालकाले? बाई, आपण सुद्या मती त्याला सांगायला जाऊ तर तो आपल्याला उलटा टांगायला जाईन. निंदन होत नाही तर घराकडे जा म्हण, आणि आपली अर्धी मजुरी देणार नाही म्हणून म्हणतो कायलेच आपण आपल्या पायावर धोंडा घालून घ्यावं. त्यापेक्षा चालते तसं चालू द्या. मालक स्वतःहून इकडे आले ना मग आपलं काम पाहू, ते सांगतील ते कसं करू. का वर रंगू, श्रावण महिना सुरू झाला, आता झाले मायसाना मागं सण सुरू. कोणत्या दिवशी कोणता सण आहे माहिती पाहिजे, नाही तर मग होते सणाले घुगऱ्या नाव दिसी पुरे. काय सणाच्या दिवशी तू पाची पकवान शिजवते का हो श्रीमंताच्या बायकावानी? रंगून तिची मस्करी करत तिला विचारलं. अहो रंगूबाई, आपल्याकडून काय पाची पकवानं शिजवणं होणार आहे बाय? जमन तशी पुंजापती करून निवत पाणी करावं बाय. सासन तर पुराणात या महिन्याचं लय महत्त्व सांगितलंय. संसार करता करता थोडक्यासा परमार्थ बी करावं माय, तितकं जीवाले समाधान भेटते ना.
आपल्या भागात सगळ्या सणाईचं महत्त्व सांगितलंय. मले तर या सणाईचं गाणंच येते. कोणच्या महिन्यात कोणचा सण येते त्याचं अक्का म्हणू काय गाणं. त्यांच्यापैकी एक जण बोलली आणि बाकीच्या बायका म्हणाल्या, बरं बरं म्हण बाया, ऐका बाया हो, हिचं गाणं ऐका. पहिली आखाडी चारही सण ललकारी, मग आली जीवती नागपंचमी झाल्यावर पोवती, मग येते कान्होबा, कान्होबाचा मान मोळा, धावत आला पोळा, पोळ्यानंतर बीज, मग आली काजळ तीज. चतुर्थीले गणपती आसनी, नवमीच्या सवासनी, पक्षाचं पात्र अकबरवाले पाय पखाळणी, दसऱ्याले सोनवाही, पाच रोजा माडी, आठा रोजा आठवी, साता रोजा दिवाळी, लक्ष्मीपूजन संध्याकाळी, फटाके फोडाले लेकरे करते त खाई, बीजेला बहीण भावाले ओवाळी, बहिणीला घ्याले जाते भावाचं घोडं, मंग पुढं आलं कार्तिक दुर्गंड. अवा आखाडी ते कार्तिक असं चतुर्मास आहे. गाणं संपता सगळ्यांनी टाळ्याचा कडकडाट केला. आता सगळेजण एक एक गाणं म्हणा बरं. आम्हाला नाही येत बापा गाणं घेणं, मग एखादी कथा सांगा, जिले येतंय तिने सांगा ना. कायच्या कथा सांगताय, आपल्या जीवाच्या काय आणि संसाराच्या काय कमी कथा आहे का? मी काय म्हणते, भेंड्या खेळू. भेंड्या भेंड्या खेळाले काय कोणाला सिनेमाचे गाणे येते का भावगीत येते? लता मंगेशकराचे, आशा भोसलेचे का माणिक वर्माचे? का आपण कोणी मोठ्या गायिका लागून गेले काय भावगीत म्हणे? अरे नसन येत सिनेमाचं गाणं, नसन येत भावगीत आणि मोठ्या गायिका नसू आपण, पण जात्यावरच्या वाव्या, वावरात पेरणी रोवणी, सोंगणीचं गाणं, पाळणे मोटवरचं गाणं, डोहाळ जेवणाचं गाणं, महादेवाचे मातामाईचे हे समदे गाणे येते ना. अहो अशा गाण्याला लय लय महत्त्व म्हणते आजकाल. या गाण्याले पारंपरिक ठेवा का काय म्हणते. अजून काय बरं बरं म्हणते बाई. हा आठवलं मला, आवीट गोडीचे गाणे म्हणते. चला मग बराबर आहे, म्हणा म्हणा म्हणा, भरा भरा आवीट गोडीचे गाणे, उशीर करू नको. ज्याला जसं येतंय तसं त्याने म्हणावं. आता कोणाचं चुकलं तर तिले हसू नका. आपणही असं कधी मधी म्हणत राहिलो तर उजळणी होते ना, आपल्या आठवणीत राहते गाणे. आपल्यासारख्या अशा चार बाया जमल्या म्हणजे योग येते बाई गाणं म्हणाचा. चला कोणीतरी सुरू करा बाई. मन मन करायला नका लावू आणि नसता भाव नका खाऊ, ज्याले जसं येते तसं होऊन द्या. रंगून आग्रह केला. अहो रंगूबाई, मी गाणं आठवून राहिली, एकच ओळ येते, पुढची ओळ आठवतो, पेरणीवरचं गाणं आहे बघा. पण ह्या घडीला आठवून नाही राहिलं बाप्पा, जेवढं आठवते तेच म्हणतो. पाऊस पाण्याचा नको करू गाजावाजा, धरती मने भेटीसाठो येतो पती माझा.
कुणब्याच्या शेतावर ती फणीबाईचं माहेर, त्याच्या लक्ष्मीनं केला तिला साडी चोळीचा आहेर. हे आता तू म्हण ग सारजे, उद्या एक एक जण. पहिली माझी ओवी ग पंचमुखी परमेश्वरा, गंगामाईला पाची धारा चालल्या रामेसरा. आता तू म्हण ग. तुळस म्हणती मी वाळून जाईन, पांडुरंगाच्या माझ्या हार हुरद्याचा होईन, 9 लाखाचा मोती विठ्ठलाच्या बाळीला, नरहरी सोनारानं समिंदर चाळीला. हे आता मी म्हणतो, ऐका. मी म्हणतो रंगूबाई, आता एक डोहाळ जेवणाचं गाणं म्हणतो. पुरं गाणं नाही म्हणत, एक कडवं म्हणतो. लेक माझी पोटुशी दिशे गाभा केळीतला, तेजमुखीच बघता जीव माझा हरखला. महिना सातवा लागता मखर महिनेसाठी सजवला, दिशा दिशांनी तिला मग उखाणा घातला. वा वा वा, शाबास बाई, मजा आली गड्या हो. नव्या पद्धतीचं चोळी बांगडीचं गाणं ऐकणारे सर्वांनी गाणं म्हणणारीचं कौतुक केलं. तरुण पोरी, सुनवायऱ्या, म्हाताऱ्या सगळ्या कशा अल्लड माहेर वाशिणीसारख्या तल्लीन होऊन गाणं म्हणत होत्या. एकीनं सुरुवात केली की दुसरी तिला सूर देत होती. प्रत्येकीचा चेहरा आनंदानं उजळला होता. खरंच लोकगीतांचा, ओव्यांचा पारंपरिक ठेवा प्रत्येकीच्या तोंडातनं बाहेर पडत होता. आणि शेवटचा कुबेराचा खजिना ऐकून तर आपल्यासाठी आपल्या वडिलांनीही असं गूज केलं असेल आणि आपल्या गरोदर लेकीला बघून आपल्यालाही असंच वाटेल या पद्धतीचे भाव त्यांच्या चेहऱ्यावर उमटले. निंदून काढलेल्या तणाचे पुंजाने म्हणजे ढीग उचलणारा गडी त्यांच्यात सामील झाला. लगेच तो म्हणाला, पाय मगाशी धन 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 पाऊस दचाडला आणि आता पडलंय तिरप. पिवळ्या पिवळ्या सोन्यासारख्या सूर्यकिरणानं वावर कसं साजरं दिसून राहिलंय. वाऱ्याच्या झुळकीनं पीच कसं लेहरा घेते. अंजाऱ्याच्या नजर वर्त करून आभाळाकडं पाय की साऱ्या जणी कसा इंद्रधनुष्याचा बाण निघाला तर. सातार रंगाचा इंद्रधनुष्य नजर नाही हटत बापा त्याच्याहून. अरे यालेच श्रावण महिना म्हणते. घडीक ऊन आणि घडीक सावली, घडीक पाण्याचा सिरवा. निसर्गाचा हेच नियम धर्म माणसाच्या जन्माला लागू पडते. प्रत्येकाच्या जीवनात असा ऊन सावल्यावानी सुखदुःखाचा खेळ चालू राहते, पण ते शेवटपर्यंत कोणतंच काही बसून राहत नाही. सुखामागं दुःख आणि दुःखामागं सुख येते आणि जाते. म्हणून शायनीनं कुरबुर न करता नशिबी आलं ते भोगत राहावं. एकीनं सल्ला दिला, अव 5 वाजले बाई, सुट्टी मागं मालकाले, दूरचं वावर आहे, घरी जावाले अंधार पडते म्हणा. तो पाखराचा थवा निघाला आपापल्या घरट्याकडं. वर आकाशात बघत त्यांच्यापैकी एकजण बोलले. खरोखर निळ्या निळ्या आकाशात शेकडोंच्या संख्येनं काळे काळे पतंगासारखी पाखरं उडत होती. उडताना त्यांचे पंख स्थिर आहेत असं बघणाऱ्याला वाटायचं, जणू काही ते उडत नसून वाऱ्याच्या झोताबरोबर हलके हलके पुढे पुढे सरकतायत, नवे नवे काळे काळे ढग पुढे पुढे वेगानं पळतायत असं बघणाऱ्याला वाटायचं.
कोणते पाखरं आहे गड्या ते? मला तर वाटते वतवागुळे. पण सगळेच पारखं कशी एका मागं एक शिपाईसारखे शिस्तीनं उडून राहिले. आपल्या नजरीच्या टप्प्यात तेवढं आबाळ दिसते ते या सगळ्या पाखरामुळं काळं काळं दिसून राहिलं ना. शंभराच्या संख्येनं का हजाराच्या संख्येनं बाई ते पाखर कवापासनं झुंडीच्या झुंडी पुढं सरकते. कुठून येते बापा हे पाखर? जसं काय पाखरच होतं पेवच फुटलं. एखादं चुकार पाखरू इकडं तिकडं भरकटलं तर भरकटलं, नाही तर सगळे कसे शिपायासारखे शिस्तीत उडून राहिले ना. अहो आसमान चुंबीच्या डोंगरावरनं येतेत होता वा, आणि इकडं गुलखडीच्या डोंगरावर जाऊन बसते. या डोंगराईला ते नाव कोणी ठेवून असन गाड्या? अहो आपल्या आज्या पंजाच्या काळा अगोदरपासून हे नाव आहे डोंगराईचे. तो डोंगर आभाळाले टेकल्यासारखे दिसते म्हणून त्याला आसमान चुंबीचा डोंगर म्हणतात. पाहणाऱ्याला वाटते का तो डोंगर आभाळाचा मुकाच घेऊन राहिला. आणि या गुलखडीच्या डोंगरावर निल्ले गुलखडीची झाडं. कवाई गेलो तिथं तर लाल, पिवळी, पांढरी, गुलाबी अशा रंगीबेरंगी गुलखडीच्या फुलानं तो डोंगर फुललेलाच राहतो ना. रंगारंगाची मखमली शाल पांघरल्यावानी दिसते डोंगर ते. त्या डोंगराच्या पायथ्यासनी ढोरं चारायला नेणारे ढोरकी त्या फुलाचे गुच्छेच्या गुच्छे आणतात घरी. मला तर वाटते म्हणजे पाहताना तसं दिसते की जिथं सूर्य मावळते तिथूनच निघते का काय योथावा. टक लावून पाहिलं तर तुम्ही पहा की एकटं तिकडं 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 जिथं काळे निळे केसरी पिवळे रंग एका ठिकाणी जमलेत तिथूनच हे पाखरं निघाल्यासारखं दिसते, एखाद्या सेंद्रातून निघाल्यावानी. जसं काही त्या ठिकाणी आबाळाले सेंद्रच पडलं. काहीतरी बाई निसर्गाची एक एक किमया. अव बाई त्याले क्षितिज म्हणते, तिथंच आसमान चुंबीचा डोंगर आहे. पण खरंच हे पाखरं पाहण्यात केव्हाही गंमत आहे नाही. सगळ्या मजूर स्त्रिया बोलत चालत घर जवळ करायला लागल्या होत्या. नवरात्रीचे दिवस होते, लवकरच दसरा दिवाळी येणार. तसं पाहता हे सुगीचे दिवस म्हणजे शेतातल्या पिकाचा पैसा शेतकऱ्याच्या हातात लवकर येणार होता. मुकुंदाला मात्र पैशाची फार गरज होती, म्हणून तो रामाला म्हणाला, उद्या मी नरखेडले जाऊन येतो, पाहतो जुन्या मालकाकडून काही कर्जावर पैसे भेटले तर दिडीनं वापस करीन म्हणून सांगतो, जुळ्या ओळखीवर देईन ही मालक. खरं तर कर्ज उचलाय माझा बिलकुल विचार नव्हता, पण आता उचलल्या बिगर नाहीच जमणार असं दिसते. मुरली शाळेत होता तर एका ड्रेसवर त्याचं वरीच निघतं होतं, पण आता जरा मोठ्या शाळेत गेला, कॉलेजच्या बरोबरीची शाळा आहे. हे लेकरू 10 जणात दिसभर राहते, तेव्हा त्याला पैसे माने नको, निदानचे 2 कपडे तरी त्याच्या अंगावर साजरे पाहिजे. म्हणून उद्या पैसे उचलल्याबरोबर त्याच्याच पसंतीचे कपडे घेऊन तिथंच शिवाले टाकून देतो.
कर्जाऊ घ्या पण कामापुरतं उचला बापा. कर्ज काढणं सोपं आहे, फेडता फेडता नाकी नऊ येते. नथीपेक्षा मोती जड नको. कवा कवा मुद्दल कमी आणि याजच वाढत राहते. रमानं सावधगिरीचा इशारा दिला. मुकुंदा नरखेडला गेला, सरळ मंडीतच. त्यावेळी आंबिया बाराची संत्री बाजारात आली होती. केशरी, पिवळ्या, हिरव्या अशा मिश्रित रंगाचे ढीगचे ढीग तणसावर पडलेले होते. कोणाचं ट्रक भरणं सुरू होतं, कोणाच्या संत्र्याच्या ट्रकची ये जा चालू होती. बाजारपेठेत मालाची, माणसांची वर्दळ वाढली होती. मुकुंदानं हे सगळं दुरून बघितलं. क्षणभर त्याला वाटलं, खरंच ऐनवेळी मंडी सोडून आपण चूक तर नाही ना केली. जाऊ दे, जे झालं ते झालं. या विचारात तो मालकाच्या दुकानात आला. मालकाला हात जोडून नमस्कार केला आणि नमनाला घडाभर तेल न ओतता सरळ त्यांनी विषयाला हात घातला. मालकानंही आडेवेडे न घेता त्याच्यावरच्या विश्वासापोटी त्याला हवे असलेले 200 रुपये दीडीच्या व्याजाने दिले. मुकुंदानं ते पैसे खिशात ठेवले. पुन्हा मालकाला हात जोडून नमस्कार केला, मालकाचे आभार मानले आणि मालावर वापस करतो असं सांगून तो निघाला. झपाझपा पावलं टाकत तो सरळ मुरलीच्या शाळेकडे निघाला. त्या वाटेनंच त्याला डाव्या हातावर कॉलेजची बिल्डिंग लागली. त्या बिल्डिंगच्या पटांगणात आपोआप त्याचे पाय थबकले. तसा हा परिसर त्याला नवीन होता. यापूर्वी इकडं यायचं त्याला कधी कामच पडलं नव्हतं. आजही मुरलीमुळे त्याचं इकडं येणं झालं होतं. एक दोन वर्षानं आपला पठ्ठा मुरली ह्याच कॉलेजात शिकायला येईन असं त्याला वाटलं. आजवर त्याच्या खानदानीत कुणी मॅट्रिकपर्यंत शिकलं नव्हतं, मग कॉलेज तर लांब. तो मनोमन म्हणाला, शिक पठ्ठ्या मुरली शिक, तुला जेवढं शिकता येईन तेवढं शिक. मले स्वतःला किती कस पडले तरी मी तुले शिकवीन, तुझ्या शिक्षणाले पैसे लावीन, तू मात्र मोठा माणूस होय, यात महाजीवाचं सार्थक आहे. मायासारखी कुतरओढ तुझ्या नसीबी येऊ नये. हे असे विचार त्याच्या मनात घोळत होते. कॉलेज परिसरात, ग्राउंडमध्ये, गार्डनमध्ये कुठेतरी मोठ्या झाडाच्या सावलीत चार चार पाच पाचच्या ग्रुपनं मुली मुलं एकत्र बसलेले दिसले. कुठं कुठं त्यांच्या जोरजोरानं चर्चा करणं, हसणं खिदळणं ऐकू यायला लागलं. कुणीतरी एका हातात तीन चार नोटबुकं, पुस्तकं घेऊन ते छातीशी घट्ट पकडून जाताना येताना दिसत होतं, तर कोणी मोटरसायकलवरनं जाताना दिसत होतं. मोटरसायकलवर मुलं मुली एकत्र फिरताना बघून तो मनात म्हणाला, बाप्पा बाप्पा काय दांडगे पोरं आहेत बाप्पा, बापेचे बापे दिसतेत. आपला मुरली तर यायच्या पुढं किती बारीक अंगकाठीच आहे. वर्षा दोन वर्षा थोडा होईन म्हणा असा, पण आता आपणही मुरलीला चांगलं चुंगलं खाऊ पिऊ घातलं पाहिजे. निदान घरचं गाईचं दूध तरी त्याला प्यायला दिले पाहिजे. पावभर दूध त्याच्यासाठी काढलंच पाहिजे. निर्री गाय जंदल्यापासून तिच्या दुधाच्या पैशावर डोळा आहे आमचा, खर्च तर काय जन्माला लागला.
भिरभिर नजरेनं तो संपूर्ण परिसर निहाळत होता. जरा वेळ तिथे घुटमळला आणि पुन्हा भराभरा पाय उचलत मुरलीच्या हायस्कूलकडे निघाला. तो हायस्कूलच्या परिसरात आला. हायस्कूलचा परिसरही छोटा नव्हता. इंग्रजी एल आकाराची ती मोठी इमारत होती. इमारतीसमोर मोठं पटांगण होतं. इमारतीच्या सगळ्या खोलांचे दरवाजे पटांगणाच्या दिशेनं उघडत होते, उघडे दिसतही होते. तिथेही एका बाजूला असलेल्या गोल गार्डनजवळ तो उभा होता. सगळा परिसर तसा शांत शांत वाटत होता. तुरळक एक दोघं सायकलवर, कोणी स्कूटरवर, कोणी मोटरसायकलवर, तर कोणी पायीसुद्धा चालत जाताना दिसत होते. अचानक त्याला त्याची आपली 3 खोल्यांची शाळा आठवली. त्याची शाळकरी अवस्थासुद्धा त्याला आठवली. त्यावेळी त्या तिन्ही खोल्यांचं मधलं दार मुद्दाम उघडं ठेवलं जात असे, कारण त्या दोन्ही वर्गांकडे शिक्षक एकच लक्ष देत असे. पहिली दुसरीचे वर्ग एका खोलीत 2 ग्रुप करून बसवले जायचे. बाहेर वर्गात ऊन पडलं की त्या उन्हाच्या उजेडाचे कवडसे कवेलीच्या फटीतून अंगावर दप्तरावर पडायचे. पाऊस आला की सगळी शाळा गाळायची, मग काय शाळेला सुट्टी. बऱ्याचदा मुलं पाऊस पडायची वाट बघत बसायची. आपणही सुट्टी मिळायची वाट बघत असू. सुट्टी मिळाली तरी घरी बसायला मात्र मिळत नसे, खेळायला मिळत नसे. माय आपल्याले तिच्याबरोबर वावरात न्यायची, मजुरीनं काम करायला तिच्याबरोबर. आपणही जात राहिलो. पण आपण आपल्या पोराले असं नाही ठेवणार, त्याच्यावर कामाचं ओझं नाही लादणार. पोरगं मुरली शिक्षणात रस घेते. त्याला मुरलीचा अभिमान वाटला. पण मुरली अजून बाहेर कसा नाही आला? तो तर म्हणत होता, तुम्ही गार्डनजवळ उभं राहा, मी चीन बराबर भेटाले. अजून त्याचा वर्ग सुटाचा असन का? विचाराव काय कोणाले त्याचा वर्ग, का आपणच जाऊन दरवाजापुढच्या पाट्या वाचाव? पण प्रत्येक दरवाजापुढं जाऊन पाट्या वाचणं बरं नाही दिसणार. मुरलीलाही तसं केलेलं नाही आवडणार. आपल्यामुळं लेक आले परेमाशी. 11 वाजता पिरियड सुटते म्हणे, अजून 11 वाजले नसन. तेवढ्यात एक जण तिथून जाताना दिसला. त्याला अडवून मुकुंदानं विचारलं, भाऊ वाजले किती? त्यांनी मनगटावरच्या घड्याळात बघितलं आणि 11ला 5 कमी असं सांगितलं. जरा वेळा ट्रिंग ट्रिंग बेल वाजली. प्रत्येक खोलीतून 2-2 3-3 मुलं मुली ग्राउंड मुले येत होती. त्यात मुरली कुठे दिसतो का याकडे मुकुंदा बारकाईनं बघत होता, पण त्याला मुरली दिसला नाही. मुरलीला तो दिसला. मुरली सरळ मुकुंदाकडे चालत गेला. त्याला बघताच मुकुंदाचा चेहरा फुलला आणि त्याचा थकवा नाहीसा झाला. मोठ्या आनंदानं तो मुरलीला म्हणाला, कवाचा आलो रे मी, तुले काहून उशीर लागला? महा पिरियड सुरू होता ना, पिरियड संपल्याबरोबर आलो. आता बरोबर 11 वाजले. आता माहे 2 पिरियड हाफ आहेत, तेवढ्या वेळात कपडे घेऊन शेवटच्या पिरियडसाठी कॉलेजमध्ये येणं झालं पाहिजे. एकच पिरियड बाकी आहे अजून, पण तो महत्त्वाचा आहे म्हणून चुकून नाही चालायचा.
मुलाची अभ्यासाबद्दलची ओढ आणि आस्था बघून मुकुंदाला खूप समाधान वाटलं. बोलत चालत दोघेही बापलेक दुकानात आले. हे नको ते दाखवा, ते नको ते बघू, हे चांगले दिसते. निरीक्षण करण्यातच बराच वेळ चालला होता. आज पहिल्यांदा हे कपडे घे, हे चांगले दिसते वगैरे मुकुंदा बोलत नव्हता. आपली पसंती पोरावर लादायचीच नाही असं त्यांनी ठरवलं होतं आणि आज त्याला वेळ आणि पैशाची पर्वा नव्हती. बाबा, ठाणातून कपडे घेण्यापेक्षा आपण रेडीमेडचे कपडे घेऊ. चला समोरच्या रेडीमेडच्या कपड्याच्या दुकानात. चल बाप्पा तुझ्या मनानं. दुसऱ्या दुकानात गेल्यावर जीन्सचा पॅन्ट शर्ट मुरलीनं पसंत केला. एक शाळेचा ड्रेस घेतला. चेंजिंग रूममध्ये जाऊन त्यांनी कपडे घालून बघितले. ते त्याला जरा ढगळ वाटत होते. तेव्हा दुकानदारानं ते कपडे मुरलीच्या मापाप्रमाणे करून द्यायचं आश्वासन देतं आणि उद्या येऊन घेऊन जा, तयार ठेवतो असं सांगितलं. बरं, मी जातो आता गावाले, तुझा शाळेत, शाळा सुटल्यावर ये घरी, असं सांगून मुकुंदा स्टँडच्या दिशेनं निघाला. वाटेत अचानक त्याची पावलं थबकली. एका विचाराशरशी तो आपल्या जुन्या भाड्याच्या घराकडे वळला. घराजवळ आल्या आल्या त्यांनी पूर्वी राहत असलेल्या आपल्या खोलीकडे नजर टाकली. त्या दरवाजाला कुलूप होतं. याचा अर्थ अजून कोणी भाडेकरू मिळाला नाही हे स्पष्ट होतं. मधल्या अंगणाच्या वर असलेल्या छपरीत नेहमीच्या जागेवर कुसुम आणि जनाबाई बसल्या होत्या. कुसुम आपलं फाटकं पातळ शिवत होती तर जनाबाई कुठली तरी भाजी नीट करत होती. मुकुंदाला पाहताच दोघी हरखल्या. या बसा असं म्हणत कुसुमनं लगेच गडवा ग्लास भरून त्याच्याकरता प्यायला पाणी आणलं. तो पाणी प्यायला. खूप याद येत होती तुमची सगळ्याची, बरं झालं आले. जनाबाई कुसुम एकमुखानं बोलल्या. तुम्ही बसा गोष्टी करत, मी चहा घेऊन येतो, असं सांगून कुसुम पुन्हा आत गेली. चूल पेटवून सगळ्यांसाठी चहा आणला. बोलता बोलता शोभाबद्दल गोष्ट निघाली. तिघांनी आपापले वृत्तांत एकमेकांना कथन केले. प्रसंगानुरूप हसणं, रडणं, एकमेकांचं दुःख ऐकून दुसऱ्याचं मन द्रवणं, त्यावेळी एकानं दुसऱ्याला दिलासा देणं, सगळं काही सुरू होतं. उभ्या उभ्या भेट घ्यावी म्हणून आलो होतो, पण पायी सांज उतरली. कवा कसं कधी गप्पाच्या नादात कळलंही नाही. आता मला गावाला गेलं पाहिजे. मुरलीची शाळाही सुटली असन. शंकरे आला नाही का अजून? असा गेला तरी कुठं तो? त्याची बंडखोरी काय कमी झाली का नाही? झाली झाली. तवा तो नासमज होता, जरा हुडपणा होता त्याच्या अंगात. आता आपल्या नोकरीचं पाहून राहिला. आपल्या DEdच्या डिग्रीचे कागद घेऊन तो ह्या शाळेत त्या शाळेत फिरते. कवा कवा पेपरातल्या बातम्या वाचून वाचून त्या गावाच्या शाळेत इंटरव्ह्यूला जाते. त्याच्या परीक्षेचा निकाल लागल्यापासून रोज हेच सुरू आहे. जशी त्याच्या पायाला भिंगरीच बांधली ना. आता तर बाहेरगावी जायचा म्हणून रोजचे धुतलेले इस्त्रीचे कपडे लागते त्याले. जाण्या येण्याचं गाडी भाडं पडतं, आमचा बी खर्च वाढला. पहिले तो शाळा शिकत होता तेव्हा कवा कवा त्याला मजुरीला संघ नेत होती. आता तर डिग्री मिळाली, मजुरीला याची त्याला लाज वाटते, सरम वाटते. मले नोकरी मिळाल्यावर तोही नको जाऊ आई मजुरीला असं म्हणते. शेवटचं वाक्य म्हणताना कुसुम निर्मळ मनानं हसली. पण आता तरी महा एकटीच्या जीवावर सगळा खर्च सुरू आहे.
कुसुमबाई, या शिकलेल्या लोकांचं असंच आहे. एका बाजूनं डिग्री घेतली म्हणून त्याईले वावरा शेतात राबाची लाज वाटते, तर दुसऱ्या बाजूनं नोकरी भेटत नाही म्हणून पोटात आग पडते. मग चोऱ्या माऱ्या दरोडे असे गुन्ह्या गुन्हे त्याईच्या हातनं घडत राहते. खरं सांगायचं तर अडाण्यापेक्षा शिकले सवरले लोक या गुन्हेगारी जगतात जास्त. अशा लोकांना आपल्या टोळ्या जमवल्यात. खरं दोष तरी कोणाला द्यावं? शिकून बेकार असणाऱ्या लोकाईले का गरिबाच्या योजनेतले पैसे खाऊ खाऊ गब्बर झालेल्या अधिकावरच्या अधिकाऱ्यावरचे? भाऊजी, शंकर्या जिथं जाते तिथं डोनेशन का फोनेशन म्हणते ते मागते खरं. आता नोकरी सांगणाऱ्याजवळ असं डोनेशन द्यायला पैसे असते तर ते नक्कीच काही ते मागितले असते का नोकरी? आणि कायले असे दर दर दररोज दररोज भटकले असते ते? मले तर काय करू, मले तर काय करू, काय सुचना बाप्पा. याच्या नोकरीसाठी कुठून आणू पाय का? सोबीचं लगीन झालं बिन हुंड्यानं, ते तसं पदरी पडलं तिच्या. कसा काळ काढन बिचारी त्या वाघाच्या पिंजऱ्यात देव जाणे बाप्पा. तिची काळजी मिटली म्हणून का वाढली म्हणून हे आता कळना. बरं तर बरं, आजकाल मोठ्या मोठ्या कास्तकाराच्या घरी पोरी बाळे देणं काही खरं नाही. हुंडा देऊन एखाद्या पक्क्या नोकरीचा चपराशी पुरवते, तिथं पोरगी सुखात तरी राहते. आता झाल्या गोष्टीचा पस्ताव करून फायदा नाही, पण शंकराच्या डोनेशनसाठी पैसे जमवणं भाग आहे तुले. तू या हिश्श्याचा वावर काढून टाकणं, नाहीतर या वावराचा तुले फायदा तरी काय? तू एकटी तिथं राबून किती पीक घेशीन आणि किती पैसे कमवशीन? आणि आता काय आपल्यासारख्याकडून पहिलेसारखी जीवतोड मेहनत होते काय? शिवाय शंकराला तर वावरा शेतात रस नाही, कष्ट करायची त्याची तयारी नाही, मेहनतीचे काम त्याला नकोच वाटणार आहे. वावर इकाचं म्हणलं तर येळेवर गिराईक मिळायला पाहिजे ना. आपली गरज बघून समोरचा माणूस अडून बसते परत. तुमच्या गरजेसाठी आम्ही घेतो असं आव्हान ते. दुनिया तर मोठी रंगरंगेली आहे. आमच्यासारख्या बाईयाला पाहून तर बातच गोंधळते. व्यवहारात बोलण्यात बातच या बोटावरचं त्या बोटावर करते. मी काय म्हणतो, तू या जेठाले म्हणजे मोठ्या अण्णाजीला ठेवून घेणं म्हण वावर, नाही तर त्या हिच्या पोराले जयदेवले नोकरीत लागली. वावराच्या लोभानं जयदेव पैसे देऊ शकते आणि घरचं वावर घरातच राहते. अन्याजी वेळ गोष्ट तर काढून बघ, लागली त्या लाखाची, नाही तर फुकट फेरी होईल लेखाची. हां, एक मनगुते केल्याने होत आहे रे, आधी केलेचे पाहिजे, करून बघ एवढं. महा हा विचार राहिला का आता खैरगाला जाऊन राहावं. संक्रा इथून नोकरीसाठी हिंडते ते तिथून हिंडन, मी ही तसं मजुरी करतो ते तिथं करन, निदान घराचं भाडं तरी शिल्लक पडन ना. विचार चांगला आहे, असंच कर, पण अगोदर हे वावर काढायचं पाय. पोरगं सरकारी खात्यात कुठं लागलं का आपलं गंगेत घोडं नालं समज. उद्या जाऊन पाहतो ना खैरगावले, नाही तर असा कोणता सोन्याचा हांडा गाडलाय त्या वावरात. कसं आहे कुसुमबाई, सोन्याचा हांडा गाडलाय नाही काहून का धरतीच्या पोटातला सोन्याचा हांडा बाहेर काढण्यासाठी लात मारेन तिथं पाणी काढन, अशा हिमतीची आणि विश्वासाची गरज आहे.
आणि तशी उमेद संकऱ्याकडनं करणं चुकीचं आहे, म्हणून त्याला कुठीच्या नोकरीला लावणं गरजेचं आहे. आणि ते वावर इकून जर त्याची पक्की नोकरी होत असन, सोन्याच्या हांड्यापेक्षाही मोलाचं आणि महत्त्वाचं हातात सापडते. मग घरच्या घरी वावर इकल्या गेलं तर सोन्याहून पिवळं ना. मुकुंदा कुमुदला समजावून सांगत होता. अशातच बस दादा जरासा येतो मी असं म्हणत जनाबाई आत गेली. आता या आत्याबाई मंदात कुठं गेल्या, नाही तर मी चालतो म्हणलं, आता लय उशीर झाला. जराशानं जनाबाई बाहेर आली. तिच्या दोन हातात दोन प्लेटा होत्या, त्या तिने मुकुंदाला कुसुमला दिल्या. घे दादा गरमागरम खा बापा. पाय म्हणजे तो अंदर ह्याच्यासाठी गेली होती तर. मग काय तर सकाळीच न्याहारीवर असशीन, गोष्टी गोष्टीत माणूस ताणभूक विसरते. म्हणलं एखाद्या वक्ताले आपणही करून बघावं एखादा पदार्थ जमते काय तर. आणि तुला उकडपेंडी आवडते म्हणून केली बापा, खाऊन पाय कशी झाली. खाऊन तर पत्तोच, पण वासावरनं समजते की चांगली रुचकर झाली. बरं आम्हा दोघाले दिल्ली, तुम्ही नाही घेतली. मी आणतो माही ताटली, तुम्ही करा तोपर्यंत सुरू. अजून घे थोडीशी माझ्या ताटातली, नाहीतरी अशा बेवक्ताले मला काही चालत नाही खाल्लेलं. मला तुमच्या बरोबरीनं घेतलं थोडंसं. असं म्हणत जनाबाईनं आपल्या प्लेटमधली उकडपिंडी दिली. कुसुमनं उठून पुन्हा चहा केला. बरं चलतो मी असं सांगून त्यानं आपल्या तळवे झिजलेल्या चपला पायात घातल्या, पाठमोरा झाला. कुसुमच्या डोक्यात शेत विकण्याचा भोंगा सोडून तो गावाकडे निघाला. शेताची किंमत किती सांगावी याविषयीचा किडा कुसुमच्या डोक्यात वळवळायला लागलेला होता. हा होता 14वा भाग. 15वा भाग ऐकण्यासाठी उद्या भेटूयात sahitya pandhari kathakathan चॅनलवर. तोपर्यंत नमस्कार.